लोणार सरोवराचे अस्तित्व धोक्यात येणार आहे. लोणार सरोवराच्या कंडामध्ये भूस्खलन झालेलं आहे, त्यामुळं लोणार सरोवराला मोठा धोका निर्माण झालेला आहे. भूस्खलनाच्या कारणाचा शोध ही घेण्याची गरज आहे अशी सुद्धा आता चर्चा होऊ लागली आहे.
काही वर्षांमध्ये ही जी वाहनांचं वजन आहे ते खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे आणि या मार्गाने वाळूची वाहतूकही मोठ्या प्रमाणात होते. 25-25 टन त्यापेक्षाही जास्त या वाहनांची कॅपॅसिटी आहे आणि ते भरधाव वेगाने या रोडवरून जात असतात. त्यामुळे हे जे आत्ताचं कंपन होऊन काही भाग ढसळल्याचा आपल्याला दिसत आहे, तर तो आणखीही ढसळू शकतो. यामुळे या रस्त्याचे वळण मार्ग होणे खूप गरजेचे आहे व या वळण मार्गाचे कामही चालू आहे, पण ते खूपच संथ गतीने चालू आहे असं आमच्या निदर्शनात आलेलं आहे. तर या कामाला चांगली दिशा मिळावी व लवकरात लवकर हे काम पूर्ण व्हावं व आपल्या लोणार सरोवराची क्षती आपण टाळावी व वळण मार्ग लवकर करावे अशी आमची मागणी आहे.